आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा देवी वास करत असते, त्यामुळे कोणतीही नवीन वस्तू म्हणजे जसे की आपली गॅस शेगडी आहे तर तिची प्रथमतः पूजा झालीच पाहिजे आणि तशीच मी पूजा केली आहे. तर ती कशी केली आहे याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायची आहे. चला तर नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर ही आहे आमची जुनी शेगडी जी की चालू होती पण अशी भडभड भडभड वाजायची, खूप त्रास व्हायचा तिचा. आणि तसं तर चांगली होती कारण की मोठी होती आणि गेले 8 ते 9 वर्ष झालं मी यूज करते. आणि पण ती तिचा अधनंमधनं प्रॉब्लेम व्हायचा, चालायची नाही, गॅसचा विनाकारण वास यायचा पण ती चालायची नाही, असं व्हायचं. म्हणलं आता चेंज करायलाच पाहिजे. तर तिचे काय पैसे मोडून जास्त आले नाही, त्यांनी दिली ती नेऊन दुकानदाराला आणि दुसरी शेगडी घेऊन आले, जी की ही शेगडी मला वाटतं 3000पर्यंत बसली. त्याचे पैसेच नाही दिले त्यांनी, कारण की 100 ते 150 रुपयाच्या आसपास, कारण की ती शेगडी होती काचाची आणि कंपनी सांगते सूर्या अलिझा कंपनीचं नाव होतं त्या. आणि ही बघा शेगडी अशी आहे, नवीन आहे, छान आहे. आता ही बघूया हिचं रिव्ह्यू कसा आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करतेच आहे. कशी चालेल, कशी फास्ट आहे, स्लो आहे, कारण की स्टीलची शेगडी पुसायलाही बरं पडतं. ते काचेची जी शेगडी होती ना तर त्याचा एक प्रॉब्लेम होता की ज्या प्लेट आहेत त्या निघत नव्हत्या, निघायच्या पण ते नट बोल्ट वगैरे असं लावायला लागायचं. तर महाराणी इकडे झोपेत होत्या तोपर्यंतच पप्पांनी शेगडी 1 तास 1.5 तासात घेऊन आले, ती देऊन दुसरी, म्हणजे असं काहीसं झालं. तर तिलाही खूप आनंद झालेला, बघत होती पप्पांनी नक्की काय आणलंय.
दोन.
हां, आवडली का?
हा. आवडली बाबा मला तर.
आवडली होय. तर काय ते त्याचा बॉक्स आहे. आता झाला ह्याला बॉक्स खेळायला लगेच. <laughs> पहिल्यांदा शेगडी घरात आणल्यावर म्हणजे तिच्यावरती पहिल्यांदा चहा करतात गावाकडे, तर माझी मम्मी तर करते. पहिल्यांदा जेव्हा तिने शेगडी आणली होती तेव्हा, आणि 5 सुवासिनींना हळदी कुंकू लावून चहा वगैरे देणं असं केलं होतं. आणि ते मी काय केलं, स्वच्छ शेगडी पुसून घेतली पाण्याने, ओल्या फडक्याने, आणि छान असं स्वस्तिक काढलं, हळदी कुंकू लावलं, साखर ठेवली नैवेद्य म्हणून, आणि अगरबत्ती दिवा असं लावला आणि देवांनाही नमस्कार केला, तुळशी मातेला नमस्कार केला आणि सगळ्यांना प्रसाद दिला साखरेचा, घरातही दिला. तरी पण मला वेदिकाचे पप्पा बोलले साखरेवर भागू नकोस, पार्टी पाहिजे. आता त्यांनी शेगडी आली आणि मला पार्टी मागतायत, ठीक आहे बघूयात काहीतरी. तर हे ना बघा, अन्नपूर्ण देवाय नमः, अन्नपूर्ण माताय नमः. आणि त्यानंतर मी अग्निदेवांचीही पूजा केली, हळदी कुंकू लावून घेतलं, त्यांनाही नमस्कार केला कारण की ते अग्निदेवत आहेत. त्यानंतर म्हटलं आता चहा करायचा आहे, तर मी त्यामध्ये जे काही मला इन्ग्रेडियंट्स घालायचे होते ते मी घातले, दूध टाकलं, छान असा चहा उकळून घेतला आणि चहा छान झाला. सगळ्यांनी आम्ही चहा घेतला आणि चहा घेतल्याच्या नंतर मग मी शिरा बनवायला घेतला, कारण की म्हटलं आज गोडच बनवावं, पहिल्याच दिवशी भाकरी वगैरे नको काय करायला, म्हणून शिरा उपीट भात असं मी संध्याकाळचा जेवणाचा बेत बनवला, जे की थापथाप करण्यापेक्षा. आणि सकाळी चपाती झालती म्हणून म्हटलं आता चपाती वगैरे नको, कारण की चपाती दोन टाईम म्हटलं की पोट बिघडतं. सर्वांना चहा दिला, मी हे घेतला आणि देवाला, तुळशी मातेला, त्यासोबत स्वामींना, सगळ्यांना नमस्कार केला. शिरा बनवल्यानंतर त्यांनाही मी नैवेद्य दाखवला आणि अशी माझी गॅसची शेगडी आहे. आणि आता तुम्हाला सांगा की तुम्हाला काचेची शेगडी आवडते की स्टीलची, तुम्ही सांगा. आणि मला जर का विचारलं तर आहे ना, मी काचेची शेगडी गेले 8-9 वर्ष वापरते. दिसायला छान दिसते, आकर्षक दिसते, भारी वाटतं, पण साफ करताना खूप टेन्शन घेते, कारण की साफ करताना ती अशी हाताला खालनं लागायची, कारण की त्याला स्टीलचा पत्रा आहे खालनं आणि एकदम असं पातळ आहे, त्याच्यामुळे पातळ म्हणजे जाड आहे आणि पण त्याला अशा टेबल साईड होतं कोपरे, तिथे थोडंसं असं जे लवचिक असतं ते होतं.
कुठे? ही शेगडी बाई आपली. वाव.
बऱ्याचदा मला लागलेलं, हाताला कापलेलं असं झालेलं. तर बघा हे आहे, मम्मीनं मला तूप दिले. आता ऑपरेशन व्हायला वेळ आहे, अगोदरच तिने तूप, सासरे गेलते गावाकडे घरकुलाचं काय असेल ते बघायसाठी, तर त्यांच्याकडे तिने तूप पाठवलं आहे. बोलली ऑपरेशन नंतर खा, आणि तिला तर येता येणार नाही कारण की छोट्या बहिणीची डिलिव्हरी झाली याच्यासाठी. आणि मग मला बोललेली ऑपरेशननंतर तूप खा, चांगलं असतं. आम्ही तर काय मांसाहार वगैरे तसं काय खात नाही, त्याच्यामुळं मग तिने तूप तिकडनं पाठवले. आता घरचं तूप ती बनवायची, पण काय झालं आहे उन्हाळा दिवस आहे त्याच्यामुळं म्हैसी दूध देत नाही आहे, गाय आत्ताच वेले वाटतं, पण तिने विकतचं तूप घेऊन पाठवलं आहे असं तर मला वाटतंय, कारण की ती जेव्हा तूप बनवते ते एकदम छान असतं, हेही छान आहे. तर बघा रवा मी इकडे नीट करून घेतला, म्हणजे बघितलं त्यात काय आहे का नाही. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. आता घरात खोकला आहे सगळ्यांना, म्हणून जास्त काही तूप मी वापरत नाही आणि नेहमी तर आहे ना तुपातला शिरा बनवते, पण आता नको, कारण की यांना सगळ्यांना खोकला आहे, मुलांना आहे आणि वेदिकाच्या पप्पालाही सुद्धा आहे याच्यासाठी. तर 2 ते 3 चमचे मी तूप ठेवलं, गरम केलं आणि यामध्ये मी रवा टाकून घेते. छान एकदम लालसर भाजून घेते, जेणेकरून टेस्ट ही खूप छान येते. आणि तसंच भाजलं, खूप छान शिरा झालता. आणि यातच मी ड्रायफ्रूट्स जे आहेत ते हे भाजूस तर मी वेलची आणि ड्रायफ्रूट्स दोन्हीही बारीक करून घेतलं, जे की ड्रायफ्रूट्स असे मोठे मोठे आले की कसं मुलांना खाता येत नाही, दाताखाली येतं. म्हणजे वेदिका तर खाते पण गोलू नाही खाते. मग आहे ना यातच मी भाजायला काय टाकले, म्हणजे रव्यासोबत हेही भाजून जातात आणि अर्धे मी ठेवले आहेत साईडला, जेणेकरून ते वरनं टाकता येईल म्हणजे शिरा तयार होत आल्यावर. आणि मनुकेही मी तेव्हाच टाकेल आणि वेलची पुडी तेव्हाच टाकेल. तर बघा हे छान असं भाजलं आहे आणि या स्टेजला मी इथे पाणी टाकल. आता तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला पातळ करायचं आहे की घट्ट करायचा आहे शिरा. काहींना एकदम पातळ आवडतो तर काहींना एकदम घट्ट, काहींना मीडियम आवडतो, काहींना थोडा कच्चा थोडा पक्का असा लागतो. तुम्ही तुमच्या स्टेजनुसार तुम्ही शिरा बनवू शकता. तर मी आहे ना इथे कलर येण्यासाठी छान हळद टाकले आणि मी कोणताही प्रसादाचा शिरा असो किंवा मी एरवी बनवत असो, मी शिऱ्यामध्ये हळद नेहमी टाकते किंवा केसरच्या काड्या देखील टाकते, पण केसरच्या काड्या आता संपल्यात. सो मी इथे हळद टाकले, 1 ते 1.5 चमचा इतकी टाकले, कारण की हळद टाकण्याचे फायदेही आहेत, जे की खोकला आहे तर तो खोकलाही गायब होईल आणि प्रसादसुद्धा पिवळा दिसलं की आपले अग्निदेवता असतील, विष्णुदेवताही असतील, अन्नपूर्णा माता असेल, यांना पिवळा रंग खूप आवडतो. तर आहे ना मग पिवळ्या रंगाचा प्रसाद मग असा मी बनवला. आता इथे हे पाणी आटवून गेलं आणि त्यानंतर मी इथे थोडंसं दूध होतं साईचं, तर ते टाकलं आणि त्यानंतर आहे ना मी इथे साखर टाकली, जे की मला अंदाज आलेला आहे की एवढ्या शिरासाठी मी किती टाकू शकते. असं मी वाटीने वगैरे प्रमाण घेत नाही, हातानेच मी डायरेक्ट टाकून देत असते. तर बघा इथे आहे वेलची पूड, मनुके आणि थोडेसे काप ठेवले होते मी काजू बदामाचे, अगोदरच जास्त टाकले होते त्याच्यामुळे इथे मी थोडेसेच टाकून घेते. छान भाजतंय आणि बघा याला बारीक गॅसवरती मी छान शिजवून देते. आता साखर विरघळते म्हणून याचा पाक होतोय आणि हे जेव्हा सगळं एकजीव होईल तेव्हा शिराचा कलर जो आहे तो वेगळाच असणार आहे आणि टेक्स्चरही छान दिसणार आहे. तर बघा मी शिरा बनवला, त्यानंतर देवांना नैवेद्य दाखवला, शेजाऱ्यांनाही नेऊन दिला आणि त्यानंतर गोलूला खायला घेतला. आणि बघा कढईमध्ये एवढा शिरा राहिला. मध्ये व्हिडिओ करायचं राहून गेलं. वेदिका बोलली मला शिरा नको आहे, मला उपीट खायचं आहे. तर मग तिच्यासाठी शिरा नाही उपीट बनवला. शिरा तर केलता पण तिने खाल्ला नाही, उलटी रात्रीचा राहिलेला शिरा मी सकाळीसुद्धा खाल्ला, असं झालेलं. एकीकडे भात टाकला. आता रात्रीच्याला हे घरी आले, कामावरून आले तर उरकावं ना पटपट, तसं नाही, मॅचने पागल करून सोडले.
बघा मॅच हातात घेऊन.
रात्रंदिवस मॅच मॅच मॅच, जेवणाकडे लक्ष नाही. बाळ रडतंय खाली पप्पा घेण्यात म्हणून मला येऊन सांगते. तर पप्पाला मॅच पाहिजे. तसं तर ते मुलांना खूप बघतात, पण ते मॅच लागली की काय होतं माहिती नाही, मग ते मॅचच बघत राहतात. आता हे बापलेक मस्त जुगाड केला यांनी, दोघा एकाच मोबाईलमध्ये मॅच बघतात, तर हा आहे ना बघून देत नाही, अंगावरती पडतोय, असं काय करतोय, असं यांचं चाललेलं. शेवटी खेळता खेळता तो त्यांच्या डोक्यावर बसला आणि ते कानाला लागलं, असं झालेलं. तर फायनली आपला भारत जिंकला, तर खूप आनंद आहे.
आणि त्यानंतर रात्र झाली आणि यांना सर्दी खोकल्यात म्हणून हे बघा बापले छान असं झेंडूबाम पाण्यात उकळून मस्त वाफ घेत आहेत, शाल पांघरून घेतली. सो दिवसाची सुरुवात अशी झाली आणि एंडही असं झाला. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला नक्की सांगा की काचेची शेगडी आवडते की स्टीलची. आणि तुम्हाला सर्दी झाल्यानंतर तुम्ही काय करता? गेले 8-10 दिवस झाला हा त्रास चालू आहे, कमी होत नाही. So take care, bye.